नमस्कार भावांनो, बैलगाडा क्षेत्रातील प्रसिद्ध नामवंत सप्त हिंद केसरी ड्रायव्हर विठ्ठल नाना बुतकर तसेच अजय शेठ जाधव कलेढोण यांचा तेजाभाई. भावांनो, आता तेजाभाई कोणत्या मैदानात पलताना दिसेल हे मी तुम्हाला खात्रीशीर सांगणार आहे. तर भावांनो, आज तेजाभाई भव्य मिरवणूक सोहळ्यात आहे, जे कलेडोनचे मालक आहेत अजय शेठ जाधव यांच्या गावी यात्रेनिमित्त आज भव्य मिरवणूक सोहळा आहे तेजाचा. थोड्या वेळातच हा सोहळा पार पडेल, आपल्याला व्हिडिओ नक्कीच भेटतील. मग आता मैदानात कुठल्या दिसेल? तर भावांनो, वार सोमवार दिनांक 14 एप्रिल रोजी भव्य असं एक आदत एक बैलचं मैदान आहे. श्री हनुमान, श्री खंडोबा व श्री श्री सिद्धिविनायक यात्रेनिमित्त भव्य असं एक आदत एक बैलचं मैदान आहे. पारंपरिक आणि हे जुनं मैदान आहे मौजे कलेढोण येथे, जे तेजाभाईचे मालक आहेत अजय शेठ जाधव कलेढोण यांच्या गावीच मैदान आहे आणि आयोजक देखील ते स्वतःच आहेत. अजय शेठ जाधव यांनीच हे मैदान भरवलेलं आहे. त्यामुळे या मैदानात, कलेढोण मैदानात तेजाभाई 100% दिसणार आहे 14 एप्रिलला. आणि येथे बक्षिसाचं स्वरूप आहे: प्रथम क्रमांक 1 लाख रुपये, द्वितीय क्रमांक 71, तृतीय 51, चतुर्थ 31 अशी बक्षिसाचं रक्कम स्वरूपात बक्षिसं आहेत. आणि भावांनो, आपल्याला तेजाभाई नक्कीच 14 एप्रिलला एक आदत एक बैल मैदानात 100% दिसेल. आणि तुम्हाला मी आत्ताच सांगून ठेवतोय, तेजाभाईचा पायरा मी थोड्या वेळातच सांगतोय, 100% फिक्स झालेला आहे पायरा. थोड्या वेळातच व्हिडिओ घेऊन येते तेजाभाईचा पायरा कोणासोबत आहे. तर आपला आता तेजाभाई त्याचे मालक आहेत स्वतः अजय शेठ जाधव यांच्या मैदानातच पलताना दिसेल. त्या मैदानासाठी, कलेढोण मैदानासाठी तेजाभाईला खूप साऱ्या शुभेच्छा. धन्यवाद भावांनो.